त्याचं पहिलं कारण देतो. तर तुम्ही म्हणाल नेहमी सामान्यांसाठी लढणारा, सामान्यांच्या हाकेला धावून जाणारा व्यक्ती आपल्या जिल्ह्यामध्ये होता आणि तो साडेसहा वर्ष का नव्हता, तर त्याच्यासाठी माझी लेकरं लहान आहेत, लहान होती तेव्हा, आता मोठी झालेत, माझ्याही पेक्षा उंच झालेत. माझे एक कनिष्ठ कनिष्ठ धाकटे चिरंजीव आहे, मोठा याच्यापेक्षा मोठा झाला, पण लहान होते खूप आणि मी सिंगल पेरेंट असल्यामुळे मला त्यांना वेळ देणं गरजेचं होतं. एकदा आंदोलनातून आलो होतो उशिरा आणि त्यांनी सांगितलं की पप्पू आम्हाला तुमची वेळ हवी आहे, गरज आहे. आणि मग तो वेळ मी माझ्या लेकरांना लहानाचं मोठं करण्यामध्ये, त्यांना चांगले संस्कार घडले पाहिजे. मी स्वराज्य प्रतिष्ठानला, या जिल्ह्याला, सामान्यांना माझं कुटुंब मानून मी काम केलेलं आहे. मग फक्त लहान असल्यामुळं लेकरांना लक्ष देणं माझं कर्तव्य होतं सिंगल पेरेंट असल्यामुळे, आणि त्या वेळाचा सत्कारणी वेळ कसाला मार्गी लावा म्हणून मी साडेसहा वर्ष कडक अध्यात्मात होतो. साडे चार वर्ष झालं अन्नग्रहण नाही केलेलं आहे, अखंड उपवास चालू आहे माझा. त्यामुळे तब्येत आधीची आणि आताची फरक आहे. तर पायात चप्पल नाही घालत साधारण अडीच तीन वर्ष झाले. ते एक नवस बोललाय, पण माझा अन्न त्याग हा माझा आयुष्यभरासाठी ठेवलेला आहे. जे उपवासाला चालतं तेवढंच खातो फक्त. आता मी दोन हजार आठ पासून इथं. आणि दुसरं एक महत्वाचं सांगायचं की ह्या अध्यात्माच्या ह्याच्यामध्ये मी माझं नाव, मिडल नेम, सरनेम सगळं चेंज केलेलं आहे. माझं नाव रकुलकार्तिकेय पार्वती महादेव आहे, सरनेम माझा आहे महादेव आहे. तर त्या नावाने मला संबोधावं. गॅझेट ऑफ इंडियामध्ये मी ते तसं केलेलं आहे. आणि माझे सर्व डॉक्युमेंट्स म्हणजे Aadhaar card, PAN card, account हे तीन वर्षापासून तसेच आहेत. त्यामुळं माझं नाव रकुलकार्तिकेय पार्वती महादेव, हळूहळू सवय होईल. आणि पत्रकारांनी आम्हाला खूप सहकार्य केलंय. म्हणजे आता माझं सामाजिक जीवन तुम्हाला माहिती आहे, तुमच्या सर्वांच्या मदतीने मी एवढा मोठी भरारी घेऊ शकलो की राज्यभर माझं नाव झालं किंवा दिल्लीपर्यंत माझ्या स्वरा त्या वेळातल्या प्रतिष्ठानच्या शाखा कर्नाटकात अडीच हजार मावळ्यापासून दिल्लीपर्यंत. आता तिथे आहे लोकवृत्तचे, त्यावेळेस लोकवृत्तला होते, माझ्याबरोबर प्रत्येक शाखेला उद्घाटनाला यायचे. मी प्रामाणिकपणे सहकार्य मला सर्वांचं लाभलं. फक्त साताऱ्याच्या गादीसाठीच नाही तर मी जीवा महालेंच्या वंशजांना शोधून काढणं, त्याच्यानंतर मग दीपक प्रभावळकर सरांचा मला त्याच्यात मदत झाली, खूप मदत झाली. तानाजी मालुसरेंचे वंशज मला येऊन भेटले. शिवप्रभूंनी ज्या वेळात तानाजी मालुसरेंच्या पालखीला खांदा दिला त्या वेळात शिवप्रभूंनी स्वतःच्या छातीवर असणारी कवड्यांची माळ जी शिवप्रभूंनी तानाजी मालुसरेंच्या देहावर ठेवली होती, त्यांच्या गळ्यामध्ये घातली होती पार्थिवावर, ती माळ घेऊन बाळकृष्ण त्यावेळात आले होते. बाळ बाळकृष्ण मालुसरे मला भेटायला, आणि त्यावेळेस ती माळ माझ्या हातात दिली. म्हणजे तुमचं कार्य मी पाहिलंय, तुमचं शिवभक्ती पाहिलेली आहे, तर तुमच्या तुम्हाला ते डिझर्व करतं. माझ्या हातात दिली, मी नमस्कार केला. आणि काय म्हणजे जसं शिवभक्ती आणि तान्होजी मालुसरेंची स्वराज्यावर भक्ती होती, ती भक्ती कुठं तरी आपल्या अंगात संचारती असं ते मला फिलिंग झाली. पाच मिनिटं नमन केलं आणि पुन्हा ती माळ त्यांच्याकडे मी दिली. अशा पद्धतीने मी काम करत आलोय. शिवभक्ती, स्वराज्यावर प्रेम, आपल्या सर्वसामान्यांसाठी कष्ट करत आलो. साधारण ट्वेंटी ट्वेंटी ही त्यावेळात केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, एक स्कीम होती ट्वेंटी ट्वेंटी म्हणून. सरकार बदलत चालली, सगळं चाललं, पण मी माझी योजना थांबवली नाही. योजना काय होती की दोन हजार वीस पर्यंत भारत देश मोतीबिंदू मुक्त करायचा. मग आपण त्याच्यामध्ये सक्रिय योगदान दिलं आणि आपल्या जिल्ह्याचं दायित्व आपण घेतलं की आपण जिल्हा मोतीबिंदू मुक्त करायचा. आणि मग त्याच्यामुळे मी त्या वेळात साधारण गावोगावी शिबिरं घेतली आणि कुठं परमनंट शिबिरं राहतील तर वाईमध्ये आणि मल्हारपेठमध्ये, पाटणमध्ये मधुकर जाधव यांनी खूप सहकार्य केलं. तर आपले पाटण तालुक्यामध्ये ऐंशी हजार मोतीबिंदूचे ऑपरेशन दोन हजार आठ पासून आज तागायत झालेली आहेत. म्हणजे इतकं छान आपल्या माध्यमातून काम झालं. पंचवीस हजाराच्या पेक्षा वाई तालुक्यात झाली आणि उर्वरित जिल्ह्यात म्हणजे सव्वा लाख लोकांच्या डोळ्यांना आपण चांगली दृष्टी देऊ शकलो. आणि एका ऑपरेशनला दहा हजार खर्च येतो, सव्वा लाख झाले, त्याचा रेकॉर्ड पण आहे आपल्याकडं. त्याचा कधी म्हणजे राजकारणासाठी त्याचा मी कधी वापर केला नाही. त्याच्यानंतर आंदोलन असतील, जे आपलं विजेचं आणि पाण्याचं आंदोलन गाजलं, म्हणजे त्यावेळेस लोक पत्रकार माझ्याबरोबर असायचे, शाखा उद्घाटन म्हणायचे किती वेळा विजेचं आणि पाण्याचं, म्हणजे लोड शेडिंग जोपर्यंत बंद होत नाही ना तोपर्यंत ते चालू राहणार. त्याच्या वेळात त्या आंदोलनाने इतकं त्या विजेचा पाण्याचा मुद्दा परमेश्वराच्या कृपेने, आशीर्वादाने ह्या पद्धतीने आलेला होता. आणि त्यांना तुम्ही सर्वांनी खूप सहकार्य दिलं, जिल्ह्यातल्या लोकांनी सहकार्य दिलं, एवढी ताकद उभी झाली की आपण हजेरी माळ भरू शकलो. आता ठीक आहे, दुसरा कोण तिथं म्हणजे संग्रहालय झाले, दुसरं बघू शकत नाही, पण गर्वाने नाही सांगत, पण एक सर्वसामान्य कुटुंबातल्या एक शिवभक्त मावळ्याची ताकद काय असते तर तो हजेरी माळ भरू शकतो. जर त्याला लोकांनी त्याची भावना पवित्र असेल तर लोक तेवढ्या पद्धतीने मदत करतात. आणि ते करत असताना मग मध्यंतरी काही काळ घडला की माझ्यावर एक खोटा गुन्हा दाखल झाला, पण त्यावेळेस माझ्याबरोबर परिवारात कोणी नव्हतं, माझी लेकरं खूप लहान होती, म्हणजे जस्ट छोटा हात चालायला लागला होता. त्यावेळेस एक क्षण सांगतो, जुन्या वाईट गोष्टी काढायच्या नाहीये, पण एक क्षण सांगतो, म्हणजे पत्रकारांचा माझ्यावर जीव किती. त्यावेळेस प्रगतीताई पाटील मला भेटायला आल्या, सकाळचे शैलेंद्रजी भेटायला आले. मला अटक होती हे कळल्यावर, आणि माझ्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा असतात आणि एक शिवलिंग असतं माझं पूजेचं, ते कोणाकडे द्यायचं? अटक झाल्यावर आपल्या लोकांचं सोनं नाणं आभूषण कोणाकडे देतात? आमचं सोनं नाणं नाही, शिवभक्त आहे, महादेवांचा भक्त आहे. माझ्या रुद्राक्षाच्या जपलेल्या माळा आणि शिवलिंग, पुजलेलं शिवलिंग जे नेहमी माझ्या खिशात उजव्या बाजूला असायचं, दीपक प्रभावळकर सरांच्या हाती दिलं, ते भेटायला आले होते आणि मग त्यांनी ते योग्य ठिकाणी हे केलं. मग मी आतून बावीस महिन्याने बाहेर आल्यानंतर हे केलं. आताही माझं जे काही राजकीय भूमिका थोड्या वेळानंतर मी मांडणार आहे, त्याच्यासाठी आपण सर्वांना बोलवलेलं आहे. तर पूर्वीचं सगळं मी आधीचं सर्व सांगतोय. आता त्याच्यानंतर एक पक्षामध्ये जावं लागलं, का तर मी बावीस महिने आत असल्यानंतर बाहेर आल्यानंतर विस्कळीत झालेलं होतं. शेताचं राखण करणारच जर नाही तर शेत कोणी काही करू शकतं, मग अशी परिस्थिती झालेली होती. मग कुठला तरी पक्ष घ्यावा, मग त्या हिशोबाने मी मनसेमध्ये, आणि मला मनसेमध्ये खूप चांगलं राज्याचं पद दिलं होतं. शेतकरी सेना मी त्याच्यामध्ये फॉर्म केली, माझं योगदान त्याच्यामध्ये देऊन रयत कुमुदाची आंदोलनं घेतली, मायक्रो फायनान्सची आंदोलनं घेतली आणि खूप ह्याच्यामध्ये होतं. पण मला लेकरांकडे लक्ष देण्यासाठी, वैयक्तिक कारणासाठी, लेकर सिंगल पेरेंट असल्यामुळे लेकरं लहानाची मोठी करून मग आंदोलन करू. मीन टाइम जर मायक्रो फायनान्स वाल्यांना न्याय मिळाला, रयत कुमुदाला न्याय मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे. मग ते असं काही घडलं नाही. आता जसं मी माझा अध्यात्मातला तो टप्पा आटपला, आता मी समाजासाठी लढू शकतो, समाजात मिसळू शकतो, ते जसं सुरू झालं तसं मग मी आता काहीतरी धर्माला मानणार आहे. मग माझी जी भूमिका आहे ती ही आहे की कुठल्या पक्षात जायचं तर तो कुठलाही एका जाती धर्माला पंथाला असं न मानणारा असावा. त्याच्यामुळे आणि त्याच पक्षाकडून मला काही वर्षांपूर्वी ऑफर आलेली होती, पण मी काही कारणास्तव ती टाळली. पण आता त्या पक्षातले वाईट प्रवृत्तीचे लोक निघून गेलेले आहेत, त्यामुळे काहीच हरकत नाही. त्यामुळे मी लवकरच येत्या चार तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मूळ शरद पवार गट याच्यामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेन. पण तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे की मला मायक्रो फायनान्स सारखे गरीब गोरगरीब पीडित असतील, शेतकरी असतील, ह्यांच्यासाठी झटण्याचं पक्षाकडून थोडी मुभा मिळाली तर मला ती आंदोलनं तडीस नेता येतील. आणि मायक्रो फायनान्स हा विषय असा आहे की आता आपले पत्रकार बांधव तुम्ही आहात, तुमच्या जर घरामध्ये भगिनीला कोणाला लोन घ्यायचं झालं तर ते अकरा टक्क्यांनी मिळतं, बरोबर आहे, अकरापेक्षा तर जास्त नाही. आणि जे गोरगरीब माझ्या भगिनी आहेत, जे ज्यांना शेत पण नाही, शेतात कामाला जातात, आपल्या घरी धुणं भांडी करायला समजा कोण येत असेल तर त्यांना लोन किती टक्क्याने मिळतं? अठरा ते चोवीस टक्क्याने मिळतं. आणि मग फायनान्सवाले त्याच्यावर दंड बसवत बसवत ते तीस टक्क्यापर्यंत नेतात. असं त्या काळात भारतभरामध्ये आपल्या राष्ट्रामध्ये साधारण दीड लाख कोटी होते, तो आकडा आता मी काढला तर तो साडेचार लाख कोटीच्या वरती गेलेला आहे. तो आमच्याकडून सर्वसामान्यांकडून जो जास्त व्याजदर घेतलेला आहे तो व्याजदर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला मुभा मिळावी. हे असं आंदोलन इलेक्शन झाल्यानंतर सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली करावं अशी माझी ती विनंती राहील. आणि त्या पद्धतीने इलेक्शन जसं होतंय तसं त्या आंदोलनाला देशभराचं आंदोलन आहे, कारण तो केंद्रात कायदा बदलावा लागणार आहे. मग ही विनंती आहे. आता ह्याच्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही प्रश्न विचार.
दादा, तुम्ही मनसेतून ज्या वेळेला मनसे हा पक्ष सोडला त्यावेळेला तुम्ही एक घोषणा केली होती की मनसे हा माझा पहिला आणि शेवटचा पक्ष राहील, त्यानंतर मी कुठल्याही पक्षामध्ये जाणार नाही.
बरोबर आहे, पण मला असं वाटलं, हां तुमचा प्रश्न पूर्ण करा.
ते इथले जे झेडपीचं जे सभागृह आहे त्या ठिकाणी तुम्ही त्यावेळेला बोललेला.
हो, मनसे माझा पहिला आणि शेवटचा पक्ष आहे. पण आता काय आहे की मनसे कुटुंबाचाच एक हिस्सा माझ्या, बरोबर, मनसे माझ्या कुटुंबाचा हिस्सा, पण माझे गोरगरीब जर हजारो संख्येने माझ्याकडे येतात, माझ्याकडे ढीग असायचा अर्जांचा, पत्रांचा पहिल्यापासून, मग त्यांना जर न्याय नाही देऊ शकला कोणी, कोणीच नाही न्याय दिलाय. म्हणजे मी मनसेवर काही टीका टिप्पणी करतोय असं नाही म्हणत आहे, पण मी पक्ष सोडला पण आंदोलन तर चालू ठेवायला पाहिजे होतं किंवा त्यांना न्याय मिळायला पाहिजे होता, आजपर्यंत मिळालेला नाही. मग आता न्याय तो कुठून मिळू शकतो? तर आता रंग बदललेला आहे ध्वजाचा तिथला, म्हणजे धोरण कळलेलं आहे, मग मी कुठं काम करू शकतो? ज्या सर्व जाती धर्मांना मानणारा पक्ष आहे, अठरा पगड जातींना घेऊन चालणारे पवार साहेब आहेत, सर्व जातींना धर्मांना मानतात, त्यामुळं माझी भूमिका ही, मला माझ्या माता भगिनींना फक्त मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून न्याय नाही द्यायचा आहे, मला एक ट्रस्ट पण फॉर्म करतोय आणि त्यांच्या हाताला पण काम द्यायचं आहे. आणि ज्या काही शासनाच्या, जसं मी माय हे सांगितलं ट्वेंटी ट्वेंटी योजना, मोतीबिंदूचे सव्वा लाख आपण ऑपरेशन्स केले, तशा बऱ्याच योजना आहेत त्यांना प्रभावीपणे राबवायचं. कारण ह्या मायक्रो फायनान्सच्या लढ्यामध्ये हजारो माता भगिनी माझ्यावर जोडलेल्या आहेत, त्यांना ते प्रेमाने दादा म्हणतात, एक भावनिक नातं निर्माण झालेलं. ते सर्व योजनांचा, शासकीय योजना त्यांचेच पैसे आहेत, कर रूपी भरलेले, ते त्यांच्यापर्यंत पोचले पाहिजे. त्याच्यासाठी मग कुठला तरी पक्ष हवा, मग हा पक्ष मला सर्वात योग्य वाटतो.
एवढी वर्ष अध्यात्म आणि आता लगेच राजकारणामध्ये दोन्ही सांगड कशी घालणार तुम्ही?
चार तारखेला तुम्ही
राजकारण हे पहिल्यापासून समाजकारणाबरोबर जोडल्यामुळं आपण कितीही समाजकारणात राहिलं तरी इलेक्शन आलं कुठल्या ना कुठल्या पक्षाला सपोर्ट, कारण काय होतं की शासकीय ज्या योजना आहेत त्या राबवल्या गेल्या पाहिजेत. कुठंतरी बाबा फोन झाला पाहिजे, कलेक्टर आहे, तलाठी आहे, काय आपण फोन करतो, सगळं होतं. पण ज्या मेन योजना आहेत, ज्या मंत्रालयाच्या लेवलला आहेत, केंद्रातल्या लेवलला आहेत, त्याच्यासाठी पक्ष गरजेचा आहे.
अ, शरद पवारांचाच पक्ष घेण्यापाठीमागचं ॲक्च्युअल कारण काय?
पवार साहेबांचं काय, आता जा सर्व जाती धर्मांना मानणारा पक्ष आहे, मग तिथं आपले विचार म्हणजे ज्याला म्हणतात ना त्या फ्रेममध्ये आपण बसू शकतो.
नाही तुम्ही
माझे मी एकटा नाहीये, माझ्याबरोबर माझ्या खूप हजारो संख्या आहे. आता मी माझे राहतो पिरवाडीमध्ये समजा, तर ज्या वेळामध्ये ईद असते तर सत्तावीसावा रोजा माझा डन असतो, म्हणजे अख्खा रोजा पडतो मी.
हं.
सकाळी उठल्याचा पहाटेचा तो मंत्र त्यांचा जो असतो तो जाप करतो, अख्खा थुंकी न गिळता तो संध्याकाळी त्याच्यानंतर तो मंत्र म्हणून मग तो उपवास सोडतो. आता अन्न नाही ग्रहण करत म्हणून, नाही तर ईदला हे हे झालं मुस्लिम समाजाचा.
हं.
बौद्ध समाज, मुंबईमध्ये मी ज्या वेळेत पहिला माईक हातामध्ये घेतला, मुंबईमध्ये मी अपक्ष लढलो होतो, तीन मतांनी सीट पडलेली होती. एक साताऱ्यातला तरुण सहा महिन्यामध्ये एवढी मोठी क्रांती तिथं करू शकतो. मुंबईमध्ये महानगरपालिकेला अपक्ष लढून तीन मतं कमी होती. अख्खा बौद्ध समाज माझ्या पाठीशी होता. बौद्ध पौर्णिमेला माझ्या आयुष्यातलं पहिलं भाषण झालं होतं. मी त्यावेळेस सायंटिस्ट होतो, रिसर्चमध्ये काम करत होतो, लेक्चरर होतो. आणि त्याच्यानंतर समाजकारणामध्ये आलो. समाजकारण करताना काय होतं की कुठेतरी दाबादाबी काहीतरी होतं, त्यामुळे काहीतरी हवं मग लोकांच्या प्रतिसादामुळे त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष अर्ज भरलेला होता. म्हणजे राजकारण असं नाही की मी साताऱ्यात आलो आणि मग समाजकार्य केलं आणि मग राजकारणात आलो. मी इलेक्शन लढलेलं आहे, म्हणजे बाबासाहेबांनी अधिकार दिलाय, कोणीही लढू शकतं. मी अपक्ष लढलेलो होतो आणि तीन मतं फक्त कमी पडली होती प्रस्थापितांच्या विरोधात म्हणून त्यावेळेला.
सहा सात महिन्यानंतर विधानसभेच्या.